श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या इच्छा आकांक्षा सद्गुरू श्री स्वामी माऊली पूर्ण करू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला चालू करते. तर आजचा आपला व्हिडिओ नेहमीप्रमाणे येणारा डिसेंबर महिना म्हणजे आपल्या सेवेकऱ्यांसाठी अतिशय लाभदायक, अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय उच्च कोटी सेवा करण्याचा महिना असतो. तो म्हणजे दत्त महाराजांची पुण्यतिथी, दत्त महाराजांची सेवा. दत्त महाराजांची सेवा म्हणजे आपल्या स्वामी समर्थ गुरुमाऊलींची ही सेवा. तर आपण स्वामी समर्थ सेवा केंद्रात श्री गुरुचरित्र पारायणाला बसावेच. तर प्रश्न पडतो, का बसावे, घरी का बसू नये? तर सामूहिक पारायणास तुम्हाला लाभ आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी हितगुजमध्ये सांगितलेला आहे, तो तुम्हाला सांगते का बसतात आपण केंद्रातल्या सामूहिक पारायणात. तर गुरुचरित्र वाचल्यानंतर जीवनात बरेच प्रकारचे बदल होतात. पहिली गोष्ट म्हणजे गुरुचरित्र वाचणार व्यक्ती हा मुळात खूपच भाग्यवान असतो व पुण्यवान असतो. तुम्ही कितीही धनवान असा, व्यावसायिक असा, नोकरीला असा, पण सर्व पुण्याई गुरु आशीर्वाद असल्याशिवाय मनाचा निश्चय होणे अवघड असते. आणि पारायणाला सुद्धा सद्गुरू स्वामींची, परमपूज्य दत्त महाराजांची सुद्धा इच्छा लागते. जो भाग्यवान असेल त्याच व्यक्तीला या पारायणाचा लाभ मिळतो. तर दुसरी गोष्ट म्हणजे आपण घरी पारायण करतो त्याचे 10 पट फळ मिळत असेल तर केंद्रात याचे फळ तुम्हाला 1000 पटीने मिळते. कारण दत्त महाराजांची पुण्यभूमी आहे हे कधीच विसरू नका. तुमच्या मनात कुठल्याही इच्छा असू द्या, मनापासून संकल्प करून गुरुचरित्र वाचल्यास ती 100% पूर्ण होतेच. शेकडो वर्षांचा आलेला हा, कितीतरी सेवेकऱ्यांचा आलेला हा अनुभव आहे. म्हणून आपण सामुदायिक पारायणात आपल्या केंद्रात पारायणाला आपण ज्यांचे मनोबल पूर्ण खच्ची झाले आहे, मन स्थिर राहत नाही, एकाग्रता संपली आहे, आत्महत्येचे विचार येतात, ते गुरुचरित्र वाचल्याने पूर्ण बरे होतात. म्हणून सामुदायिक पारायणाला बसलेच पाहिजे. विवाह विलंब व अडकलेले विवाहासाठी जुळून येण्याचा योग असतो, त्यासाठी मुलांनी ह्या नक्कीच पारायणाचा लाभ घ्यावा. केंद्रातील सामुदायिक पारायणाने किंवा गुरुचरित्र पारायणाने तुमच्या घरात आर्थिक उत्कर्ष होऊ लागतो. तुमच्या घरात भरपूर प्रमाणाची पॉझिटिव्हिटी राहते, निगेटिव्हिटी घरातली निघून जाते. पितृदोष असल्यास खूप फरक पडतो. ज्यांना संतती नाही त्यांना संततीचा लाभ होतो. पती पत्नीमधील भांडणे, वादविवाद कमी प्रमाणात होतात. नातेवाईक गणगोतात, भाऊबंदकीमधील वाद, गैरसमज दत्त महाराजांच्या आशीर्वादाने कमी होण्यास चालू होते. म्हणून काही झाले तरी दत्त महाराजांची जयंती केंद्रात होणाऱ्या सामुदायिक पारायणाची संधी कधीच सोडू नये आणि या पारायणाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. येणाऱ्या सद्गुरू दत्त महाराजांच्या गुरुचरित्र वाचायला आपण बसावे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री दत्त गुरुचे गुरुचरित्र वाचनाबाबत स्त्रियांना मिळालेले अधिकार. श्री गुरुचरित्र वेदतुल्य ग्रंथ कोणी वाचावा? स्त्रियांना वाचण्यास अधिकार आहे. त्याचे रहस्य सद्गुरू परमपूज्य मोरेदादा गुरु सद्गुरू परमपूज्य पिटले महाराज प्रत्यक्ष श्री दत्त गुरूंनी सांगितलेले घटनेवरून ज्ञात होते. प्रत्यक्ष श्री दत्त गुरूंनी पिटले महाराजांना सांगितलेले की आज कलियुगात मानवासाठी प्राकृतसाठी भक्तांकडून प्राकृत भाषेत करावा.
अशा स्वरूपात पिटले महाराजांनी सांगितलेले गुरुचरित्राचे अत्यंत महत्त्व आहे. तरी सांगितलेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा एकदा सर्वांना सद्गुरू श्री स्वामी समर्थ. तुमचा दिवस स्वामीमय जावो.